नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरतीच्या जाहिराती येण्यासाठी सुरुवात झालेल्या दोन ते तीन दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होतील आणि लवकरच विद्यार्थ्यांना प्रेफरन्स देण्यासाठी मित्रांनो सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि लवकरच मित्रांनो शिक्षक भरती पूर्ण केली जाणार आहे. परंतु शिक्षक भरतीमध्ये निरीक्षण जर केलं तर शिक्षक भरतीमध्ये मित्रांनो फार मोठा गोंधळ होण्याची एक शक्यता दाट आहे. तर का गोंधळ असणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता यामध्ये कमी मार्कवाले सुद्धा विद्यार्थी शिक्षक म्हणून लागतील आणि जास्त मार्कवाले सुद्धा विद्यार्थी घरी राहतील. आता याचे सुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, कारण की शिक्षक भरतीमध्ये केवळ टॅटचे जे काही गुण असणार आहे हे गुणच या ठिकाणी तुमचे ग्राह्य धरले जाणार नाहीत, तर बाकीची जी काही टी ए टी नावाची जी काही परीक्षा आहे मित्रांनो, ही परीक्षासुद्धा या ठिकाणी तुमच्या शिक्षक होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावू शकते. त्यामुळे यामध्ये सुद्धा first T A T, second T A T, यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फर्स्ट टी ए टीवाले विद्यार्थी किती, सेकंड टी ए टीवाले विद्यार्थी किती, त्यामध्ये कुठला विद्यार्थी कुठल्या कास्टचा आहे, म्हणजे शिक्षक भरतीमध्ये फार मोठे निकष या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळे कमी मार्कवाला सुद्धा विद्यार्थी शिक्षक होणार, जास्त मार्कवाला सुद्धा विद्यार्थी घरी राहणार. तर कसं, तर हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं असणार आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शिक्षक भरती करण्यासाठी या ठिकाणी जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. आता जाहिरातीसुद्धा प्रसिद्ध झाल्याच्या नंतर तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला प्रेफरन्ससुद्धा दिले जातील. परंतु फार मोठा गोंधळ या ठिकाणी असा निर्माण झालेला आहे की आता कोणता विद्यार्थी शिक्षक होणार आणि कोणता विद्यार्थी नाही होणार. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना टेट परीक्षेमध्ये बऱ्यापैकी मार्क आहेत, काही विद्यार्थ्यांना टेट परीक्षेमध्ये कमीसुद्धा गुण आहेत. परंतु यामध्ये निकष जर पाहिले तर विषयनिहाय शिक्षक भरती केली जाणार आठवीच्या नंतर, त्याच्यानंतर पाचवीपासून खाली जी काही शिक्षक भरती होणार आहे या भरतीमध्ये पहिली टी ए टी असणे हे गरजेचं असणार आहे. त्यामुळे हे जे काही निकष असणार आहेत हे सुद्धा निकष तुम्हाला टॅट परीक्षेच्या मार्कापेक्षा हे सुद्धा निकष महत्त्वाचे ठरणार आहेत. कसं तर या ठिकाणी आपण पाहूयात. जर मित्रांनो एखादा विद्यार्थी उदाहरणार्थ ही पहिली ते पाचवीसाठी जागा जर या ठिकाणी जर असेल आणि डी एड झालेले दोन विद्यार्थी किंवा तीन विद्यार्थी असतील, सर सहसा आपण दोन विद्यार्थ्याचा या ठिकाणी तुलना करूयात, म्हणजे यावर तुम्हाला एक निरीक्षणात येईल किंवा एक लक्षात येईल. जर दोन विद्यार्थी या ठिकाणी आपण जर पाहिले, दोन विद्यार्थी आहेत, ही या ठिकाणी एक जागा आहे, ठीक आहे. आता हा विद्यार्थी first T A T pass आहे, हा विद्यार्थी सेकंड टी ए टी pass आहे, ठीक आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही पहिली ते पाचवीसाठी जागा आहे. आता हा विद्यार्थी सेकंड टी ए टीवाला आहे, याला एकशे दहा मार्क टॅट परीक्षेला, हा फर्स्ट टी ए टीवाला पास आहे तर याला केवळ एकशे तीनच मार्क या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पहिली ते पाचवीसाठी जर या ठिकाणी ही जागा असेल आणि हे दोन्हीसुद्धा विद्यार्थी डी एडचे जर असतील, तसं तर पहिली ते पाचवीसाठी बी एड विद्यार्थी या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत, तसं मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहे. त्यामुळे बी एडचे विद्यार्थी या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी ग्राह्य धरले जाणार नाहीत. केवळ असेच विद्यार्थी ग्राह्य धरले जातील की ज्या विद्यार्थ्यांचा डी एडसुद्धा आहे आणि बी एडसुद्धा आहे आणि फर्स्ट टी ए टीसुद्धा पास आहे, तर असे विद्यार्थी या ठिकाणी मात्र ग्राह्य धरले जातील, ठीक आहे.
आता या दोन विद्यार्थ्याची तुलना जर केली तर या विद्यार्थ्याला एकशे तीन मार्क आहेत आणि या विद्यार्थ्याला एकशे दहा मार्क आहेत. आता वास्तविकता जर पाहिली तर सध्याच्या जे विद्यार्थ्याच्या मनामध्ये आहे की बाबा आपल्या पुढे एवढे विद्यार्थी आहेत, मग एकशे दहा मार्कवाला विद्यार्थी या ठिकाणी लागणार का एकशे तीन मार्कावाला विद्यार्थी लागणार. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो जो का आपण टी ई टीचा क्रायटेरिया जर या ठिकाणी जर पाहिला तर पहिली ते पाचवीसाठी जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर पहिली टी ई टी तुम्हाला पास असणे कंपल्सरी आहे आणि हे गरजेचं असणार आहे. मग तुम्हाला किती मार्क असतील किंवा कमी मार्क असतील तरीसुद्धा या ठिकाणी तुमचा विचार केला जाणार नाही जर तुम्ही first T E T pass नसाल. मग या विद्यार्थ्याला एकशे दहा मार्क आहेत, मात्र हा दुसरी टी ई टी पास आहे. या विद्यार्थ्याला एकशे तीनच मार्क आहेत, परंतु हा first T E T pass आहे, तर एकशे तीन मार्कावाला विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक म्हणून होणार शिक्षक म्हणून या ठिकाणी पात्र असणार आहे. लक्षात ठेवा, एकशे तीन मार्क असून सुद्धा हा विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक होणार आहे आणि एकशे दहा मार्कावाला विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी नसणार आहे. म्हणजे हा विद्यार्थी या प या पहिली ते पाचवीसाठी पात्र नसणार आहे. म्हणजे केवळ तुमचे टेटचे गुणच या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत, तर तुमची टी ई टी परीक्षा पास असणं सुद्धा गरजेचं आहे. आता जे विद्यार्थी फर्स्ट टी ई टीसुद्धा पास आहेत, सेकंड टी ई टीसुद्धा पास आहे, तर अशा विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये बऱ्यापैकी चान्स असणार आहे. त्यामुळे तुम्हाला कमी गुण आहेत की जास्त गुण आहेत. आता तसं जर पाहिलं तर मित्रांनो इंग्लिश मीडियमचे जे काही विद्यार्थी असणार आहेत तर अशा विद्यार्थ्यांसाठी खूप चान्स या ठिकाणी असणार आहे. नव्वद प्लसवाले विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी लागू शकतात, परंतु यांचीसुद्धा टी ई टी पास असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे इंग्लिश इंग इंग्लिश मीडियमवाले विद्यार्थ्यामध्ये सुद्धा टी ई टी फर्स्ट आणि सेकंड याचा सुद्धा या ठिकाणी विचार केला जाणार. मात्र कॉम्पिटिशन या मराठी मीडियमच्या तुलनेमध्ये इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यामध्ये कमी असणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जर या ठिकाणी जर आपण जर पाहिली तर सहावी ते आठवी सहावी ते आठवी या मीडियमचा जर या ठिकाणी विचार जर केला तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहावी ते आठवीसाठी तुमची second T E T pass असणं गरजेचं. आता second T E T pass असल्याच्या नंतर तुम्ही बी एड जरी असाल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही चालणार, डी एड जरी असाल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी चालणार. म्हणजे या ठिकाणी थोडंसं कॉम्पिटिशन जास्त असणार, कारण की D Ed plus B Ed हे दोन्हीसुद्धा विद्यार्थी या ठिकाणी पात्र असल्यामुळे या ठिकाणी कॉम्पिटिशन हे जास्त असणार आहे सहावी ते आठवीमध्ये. ठीक आहे, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉम्पिटिशन कुठं कमी असणार आहे तर ते कॉम्पिटिशन पहिली ते पाचवीसाठी कमी असणार आहे. मग ते मराठी मीडियमचा असो की इंग्लिश मीडियमचा असो, कारण की याच्यामध्ये टी ई टी ही परीक्षा मित्रांनो या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची भूमिका या ठिकाणी ठरविणार आहे. त्यामुळे तुमचे टॅटलं गुण कमी जरी असतील तरी तुमच्याकडे दोन जर टी ई टी पास असतील तर तुमच्याकडे बऱ्यापैकी चान्सेस शिक्षक होण्यासाठी या ठिकाणी असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जर या ठिकाणी जर पाहिलं तर सहावी ते आठवी आणि या ठिकाणी आठवी ते दहावी या मीडियममध्ये जर विद्यार्थ्यांना जर लागायचं असेल तर जे विद्यार्थी इंग्लिश मीडियम असून ज्या विद्यार्थ्यांना सायन्स आणि या ठिकाणी मॅथ आहे तर असे विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त चान्स असणार आहे, कारण की सायन्स आणि मॅथच्या जागा सहावी ते आठवीसाठी म्हणजे सहावीपासून तर दहावीपर्यंत जास्त असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅथ याच्यामध्ये डी एड झाला असेल तर अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी जास्त चान्स असणार आहे. असे विद्यार्थी मित्रांनो जवळपास ऐंशी प्लसवाले विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी शिक्षक म्हणून लागणार आहेत. म्हणजे शिक्षक भरतीमध्ये लागण्यासाठी तुम्हाला केवळ टेटचे गुणच या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार नाहीत, तर बाकीचे जे काही क्रायटेरिया आहेत मित्रांनो हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो की एकशे दहा मार्कावाला सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी घरी राहू शकतो, ऐंशी मार्कावाला सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी शिक्षक म्हणून होऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो शिक्षक भरतीमध्ये तुमचा क्रायटेरियानुसार तुमची first T E T, second T E T, विषयानुसार तुमचं कुठल्या विषयामध्ये डी एड आहे, कुठल्या विषयामध्ये तुमचं बी एड आहे, यावर मित्रांनो तुमचं या ठिकाणी समोरचं जे काही शिक्षक भरतीची मेरिट असणार आहे ती अवलंबून असणार आहे. त्यामुळे शिक्षक भरतीची मेरिट कमी जास्तमध्ये असणार आहे, यामध्ये बऱ्यापैकी तफावत तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.